SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर शहरातील मेडिकवर हॉस्पिटलमध्ये जागतिक अपघात दिन साजरा झालाय. अपघातानंतर तात्काळ उपचारांची गरज या विषयावर जनजागृती केली गेली आहे. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांची उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब यादव, मेडिकवर हॉस्पिटलचे केंद्रप्रमुख डॉक्टर संदीप ठाकूर, हॉस्पिटलचे वरिष्ठ डॉक्टर यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमप्रसंगी मेडिकवर हॉस्पिटलचे न्यूरोसर्जन डॉक्टर उदयकुमार बढे यांनी गोल्डन अवर या संकल्पनेचं महत्त्व समजावून सांगितलं. अपघात झाल्यानंतर पहिला एक तास हा रुग्णासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. यावेळेत योग्य उपचार आणि तात्काळ वैद्यकीय मदत मिळाल्यास रुग्णाचे प्राण वाचणं शक्य होतं. त्यामुळं प्रत्येकानं जागरूक राहून अपघातग्रस्त रुग्णाला त्वरित रुग्णालयात दाखल करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असंही आवाहन डॉक्टर बढे यांनी केलं. संगमनेरच्या मेडिकवर हॉस्पिटलमध्ये अपघातग्रस्त रुग्णांसाठी अत्याधुनिक ट्रॉमा केअर सुविधा उपलब्ध आहे. इथं मेंदूवरील दुखापत, मणक्याची दुखापत, हाडांचे फ्रॅक्चर, रक्तवाहिन्यांची दुखापत तसेच पोटावरील ट्रॉमा अशा सर्व प्रकारच्या जखमांवर कुशल डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली उपचार केले जातात. यावेळी ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर अमित सुर्वे यांच्या समवेत doctor Sandeep Borle, doctor Jagdish Wable, doctor Digvijay Shinde, doctor Atul Pawar आणि डॉक्टर सागर कोटकर यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमाला टोलनाका सुरक्षा अधिकारी विजय खामकर, सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर वाघचौरे, ट्रॅफिक पोलीस राजेश जगधने, राजू झोले, भास्कर पिचड, दिगंबर कुदळ यांची उपस्थिती होती. तर मेडिकवर हॉस्पिटलचे विभागीय मेडिकल हेड दीपेन शहा यांची देखील विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमात योगेश वरपे, तृप्ती पावसे, राजेंद्र गायकर, सिद्धार्थ सोनवणे आणि विष्णुपंत रहाटळ हे पूर्वी अपघातामध्ये गंभीर जखमी झालेले रुग्ण हजर होते. त्यांच्यावर मेडिकवर हॉस्पिटलमध्ये यशस्वी उपचार झाले. ते आता पूर्णपणे बरे होऊन घरी परतलेत. जागतिक अपघात दिनाच्या निमित्तानं त्यांना या कार्यक्रमासाठी विशेष आमंत्रित केलं गेलं. त्यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्यात. मेडिकवर हॉस्पिटलमधील डॉक्टर, नर्सिंग स्टाफ आणि संपूर्ण वैद्यकीय टीमचे मनापासून आभार मानलेत. त्यांनी सांगितलं की योग्य वेळी उपचार मिळाल्यामुळं आम्ही पुन्हा सामान्य जीवन जगतोय आणि यासाठी आम्ही मेडिकवर हॉस्पिटलचे मनपूर्वक ऋणी आहोत.
ट्रॉमा डे निमित्त सांगण्याची महत्त्वाची गोष्ट अशी की ट्रॉमामध्ये वेळ ही खूप महत्त्वाची. पहिला एक जो तास असतो त्याला गोल्डन आवर असं म्हटलं जातं. पहिल्या एक तासाची ट्रीटमेंट होऊन पेशंटची रिकव्हरी होण्याचे जे चान्सेस जे खूप जास्त वाढतात, हे खूप महत्त्वाचे असतात. यामध्ये पोलीस यंत्रणा, ट्रॅफिक यंत्रणा, ॲम्ब्युलन्स, सपोर्टिंग स्टाफ हे खूप महत्त्वाचे असतात. यावेळेस जे प्रॉम्प्टली कामं करतात की पेशंट शिफ्ट होणं की वेळेवर हॉस्पिटलला पोहोचणं, त्यानंतर आमचा रोल चालू होतो. खरे हिरो हे ट्रॅफिक पोलीस, ॲम्ब्युलन्स हे लोक आहेत. हे जे आज सत्कार होत आहेत या लोकांचे व्हायला पाहिजे आज खरे. आमची यंत्रणा नंतर ॲक्टिवेट होते जेव्हा हे आमच्यापर्यंत पोहोचतात पेशंट त्यानंतर. आता आपण प्रत्येक सेकंद महत्त्वाचा असतो ॲक्सिडेंट झाल्यानंतर ट्रीटमेंट होण्यासाठी प्रत्येक गोष्ट, पण ही घाई रस्त्यावर दाखवता कामा नये. प्रत्येकाने प्रवास करताना, मोटरसायकलवर प्रवास करताना हेल्मेट वापरणं गरजेचं आहे, सीट बेल्ट वापरणं गरजेचं आहे. तुमची वेग मर्यादा ज्या ठरवून दिलेल्या आहेत त्या पाळल्याच पाहिजेत. तुम्ही एक 90 गाडी चालवली किंवा 70 चालवली काही फरक पडत नाही, एक 5-10 मिनिटाचा फरक पडतो, जास्त काही फरक पण जीवापेक्षा ते 10 मिनिट महत्त्वाचे नाही असं माझं मत आहे. जे पोलीस ओरडून सांगतात की सिग्नल पाळा, ट्रॅफिकचे नियम पाळा, हे पाळायलाच पाहिजेत. आपली सेफ्टी फर्स्ट हे आपण लक्षात घेतलंच पाहिजे. ट्रॉमामुळे, ॲक्सिडेंट झाल्यामुळे फक्त पेशंटच नाही सफर होत, पेशंटची पूर्ण फॅमिली, समाज हा सफर होतो. आता एक पेशंट जर ॲडमिट असलं तर त्याच्याबरोबर हॉस्पिटलमध्ये थांबणारे 2-3 माणसं, त्याचं पाठीमागचं काम, तो जो डेस्क बघतो ते काम थांबतं, त्याची संस्था थांबते. म्हणजे एक जर पेशंट ॲक्सिडेंटने ॲडमिट झालं तर साधारणतः एक 100 माणसं अफेक्ट होतात त्या पेशंटमुळं. आर्थिक ही बाजू दुय्यम आहे, पैसा माणूस कमवून निघतो, पैशाला महत्त्व नाही या ठिकाणी, वेळेला आणि माणसाला महत्त्व आहे. जर एक माणूस गमावला गेला त्या कुटुंबाचा तो आधारस्तंभ आहे. आज हे काही जे ॲक्सिडेंट होतात हे साधारणतः ॲक्सिडेंटचे व्हिक्टीम जे असतात ते साधारणतः 45 वयाच्या आतले बरेचसे पेशंट्स असतात. ते यंग एज म्हणजे आपण मराठी भाषेत, आपण साध्या भाषेत कमवतं वय जे म्हणतो आपण, त्या कमवत्या वयातले माणसं असतात. तो जर माणूस हरपला तर मग ते पूर्ण कुटुंब कोलॅप्स होऊन जातं. आता मागच्या महिन्यात माझ्याकडे पेशंट ॲडमिट होता, पेशंट संघामध्ये कामाला आहे. पेशंटच्या नातेवाईकांना कन्सर्न काय, पेशंटला 6 मुली आहेत, हा पेशंट जर गेला तर पुढं फॅमिलीचं कसं होणार? तो पेशंट सुदैवाने वाचलाही आणि चालतही घरी गेला, पण मग जर दुर्दैवाने त्याला काही झालं असतं, त्याच्या पाठीमागच्या 6 मुलींचं काय झालं असतं हा आपण विचार करत नाही. की त्यांनी एक 10 मिनिटं लेट जा, काही हरकत नाही, 10 मिनिटांनी काही फरक पडत नाही, लेट झाल्याने काही सिग्नलला थांबा ना 2 मिनिटं, काही अडचण नाही, ठीक आहे. तर ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि स्पाईनबद्दल जी काही आपल्याकडं जे जे अंधश्रद्धाच म्हणता येईल ती, की मणक्याचं ऑपरेशन केल्यानंतर पेशंट चालत नाही किंवा परत ठीक होत नाही. आपल्यासमोर ज्वलंत उदाहरण आहे की हे जे माझ्याकडे आलेले की हातपाय हलवत नव्हते ते आज चालतायत पेशंट. त्यामुळे जी मणक्याबद्दल जी आहे की गैरसमज की मणक्याचं ऑपरेशन केल्यावर पेशंट चालत नाही, बोलत नाही, काही होत नाही, तर तसं काही नाही आहे. वेळेत ऑपरेशन झालं, व्यवस्थित ऑपरेशन झालं तर पेशंट नक्कीच पूर्ववत कामाला जाऊ शकतं. तर हे काळजी घ्या, नियम पाळा, ट्रॅफिकचे रूल्स पाळा.
सीट बेल्ट लावायचं सांगितलं नाही म्हणजे अपघात करून पळून जातील म्हणून सीट बेल्ट लावायला सांगतात. म्हणजे काहीही गैरसमज निर्माण करून ठेवलेले आहेत. 3-4 गोष्टी महत्त्वाच्या आहेत या ठिकाणी मला सांगणं फार गरजेचं आहे की अपघात झाल्यानंतर कशावर जास्त फोकस केला पाहिजे. बडे साहेबांनी सर्व आपल्याला या ठिकाणी सांगितलंच आहे, तरी मी त्यामध्ये थोडंसं ॲड करू इच्छितो की अपघात झाल्या झाल्या अगोदर डोक्यात असतं नातेवाईकांच्या क्लेम कसा मंजूर होईल, तर क्लेमचं बाजूला ठेवायचं, आधी त्याचा जीव कसा वाचेल याच्यावर फोकस पाहिजे. ते आमच्या कर्मचाऱ्यांना अजिबात काम करू देत नाही. नाही अगोदर हे करा, अगोदर ते करा, गाडी बदला, ड्रायव्हर बदला, याच्याकडे लायसन नाही त्याच्याकडे. अरे हे महत्त्वाचं नाही आहे, आपल्या पेशंटचा जीव महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये विलंब होतो, हॉस्पिटलला पोहोचायला वेळ लागतो, वादविवादामध्ये वेळ खर्च होतो. आणि एक सांगतो की अपघात काही कोणी जाणीवपूर्वक करत नाही, त्याला म्हणूनच त्याला अपघात नाव दिलेलं की जो दुर्योगाने आणि असं अनफॉर्च्युनेटली अचानक घडत असतो त्याला अपघात म्हणतात. म्हणून आपण एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा पटकन ॲम्ब्युलन्सला फोन केला पाहिजे. 108ला फोन करायला सुद्धा ते आधी पोलिसांना फोन करतात, मला फोन करतात, नाही साहेब तुमच्या आधी लोकं पाठवा का, तर त्यांचं नाव येईल म्हणून असं. अरे नाव आलं म्हणून काय झालं, फाशी थोडी होणार आहे, शिक्षा थोडी होणार आहे. पोलिसांना तुमचं नाव घ्यावंच लागणार आहे की कोणी बघितलं, कोणी हे केलं म्हणून असं. त्यामध्ये असं संकट आल्यासारखं काय वागायला पाहिजे. म्हणून सर्व जनतेला माझी विनंती आहे की अगोदर आपण रुग्णाचा जीव कसा वाचेल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि पोलीस स्टेशनला नाव आलं किंवा त्या केसमध्ये नाव आलं म्हणजे खूप मोठी शिक्षा होईल असं अजिबात नाही आहे. ते एक प्रशासकीय भाग असतो की साक्षीदारांचे नावं आणि त्याचे जबाब आपल्याला नोंद करणं बंधनकारक असतं, म्हणून तुमची नावं घेतली जातात. म्हणून त्यासाठी घाबरून जाण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. बेधडकपणे 108ला फोन केला पाहिजे, पोलिसांना फोन केला पाहिजे, जे आवश्यक असेल त्याची मदत घेतली पाहिजे. दुसरं हॉस्पिटलबद्दल मला सांगायचं की अनुभव असा असतो की सामान्य कुटुंबातले असतात, रात्री बेरात्री प्रसंग येतो, पेशंट हॉस्पिटलला येतो, मुख्य डॉक्टर हजर नसतात, प्रशासकीय जे अधिकारी असतात ते हजर नसतात, उपस्थित जे कोणी आपला स्टाफ असतो तर त्याला आपण थोडंसं प्राथमिक ट्रेनिंग देण्याची गरज आहे की बाबा तू ते कमर्शियल गोष्टी बोलू नको, आधी जो प्राथमिक उपचार आहे तो पटकन कर, तुमच्या ह्याच्यात बसत नसेल नंतर त्याला दुसरीकडे ट्रान्सफर कर. तर हे फार गरजेचं आहे. याच्याने खूप मोठे वादविवाद होतात, नंतर काही घटना घडली, आरोप प्रत्यारोप, गुन्हे दाखल करण्याची मागणी, बरेचसे आंदोलन, असे सर्व आपण अनुभवलोच आहे. तर हे आपण टाळू शकतो. बोलण्यासारखं खूप आहे. जो आपण हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी आयोजित करता, असेच शिबिर आपण ग्रामीण भागामध्ये आयोजित करावे, ज्यातून जनजागृती होऊ शकेल आणि आम्हालाही त्यात सामावून घ्यावं. ज्या ज्या ठिकाणी हेल्मेटची गरज आहे, हेल्मेट घातल्याने आपलं काय बेनिफिट आहे, सीटबेल्ट लावण्यापासून काय बेनिफिट आहे, ट्रॅफिकचे रूल्स फॉलो केल्यापासून काय बेनिफिट आहे, ह्या गोष्टी जनतेला समजावून सांगणं फार गरजेचं आहे.
कार्यक्रम जे स्किट आपण सादर केले आमच्या एम्प्लॉईजने, त्यामध्ये त्यांना असा संदेश द्यायचा होता की कोणताही अपघात झाल्यानंतर इंजुरीची तीव्रता किती गंभीर आहे ते ओळखायचं, स्पाईन इंजुरी झाल्यावर त्या स्पाईन इंजुरीला कसं हाताळायचं आणि कसं हॉस्पिटलपर्यंत पेशंट पोहोचवायचा. तर त्यामागची ती एक धोरण होतं की ते तुम्हाला तो मेसेज पोहोचायला पाहिजे. आता World Trauma Day आपण का असं म्हणवायला पाहिजे की त्यामध्ये एक अवेअरनेस व्हायला पाहिजे की त्याचे कॉजेस काय आहेत ट्रोमाचे, त्याचं इम्पॅक्ट काय होतो, परिणाम काय होतो आणि त्याची मॅनेजमेंट कशी करायला पाहिजे. जवळच्या हॉस्पिटलला कॉल करायला पाहिजे, 108 ॲम्ब्युलन्सला कॉल करायला पाहिजे. त्यानंतर जसं सरांनी सांगितलं तसं त्यानंतर मग पोलिसांचे जे हे येतात, प्रोसेस येते ती चालू होते. तर वर्ल्डमध्ये सर्वात जास्त मृत्यू हे ट्रोमाने होत असतात आणि तेच तरुण वयात जास्त होतात. त्यासाठी सर्वांनी जे वाहतुकीचे नियम पाळले पाहिजे, seat belt, helmet, drink and drive नाही केलेलं पाहिजे. तर हे गोष्टींचं तुम्ही पालन करावं. ह्या अवेअरनेससाठी हा आजचा प्रोग्राम मेडिकल रुग्णालयातर्फे आयोजित केला होता. त्यानिमित्त सर्व मान्यवर उपस्थित झाले, डॉक्टर्स उपस्थित झाले, जे रुग्ण बरे होऊन गेले त्यांनी आपला अनुभव शेअर केला. त्यांच्यापेक्षा अनुभव कोण चांगली माहिती आपल्याला शेअर करू शकतो, त्यामुळे त्यांनी जो अनुभव शेअर केला तो खूप मौल्यवान आहे. त्या सर्वांचं, सर्व मान्यवरांचं, डॉक्टरांचं मी मेडिकवर हॉस्पिटलतर्फे, माझ्या स्टाफतर्फे धन्यवाद करतो.
या कार्यक्रमाला मेडिकवर हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, पॅरामेडिकल आणि प्रशासनिक कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी हॉस्पिटल प्रशासन आणि स्टाफचं मोलाचं सहकार्य मिळालं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.